कांबळे आर डी बरं का, ऐंशी सहा ऐंशी ते लिहून घ्या तुम्ही.
हां, बोला बाबा, नाव सांगा आपलं.
माझं नाव राजेंद्र दादा कांबळे.
कुठे पिशवी सापडली? बोला पिशवी.
हे कर्जतला पिशवी सापडली.
काय त्या पिशवीत?
या पिशवीमध्ये दोन साड्या, टावेल, टोपी आणि गळ्यातले.
हां. किती तोळाचा असा अंदाजे?
दागिने अंदाजे तीन तोळ्याचे आहे.
तर ती बाई ते उतारली, कुठे उतारली?
हा, ते कर्जतला उतरले.
आणि तिचं मग तुम्हाला कशी माहिती भेटली ती?
ते अं, फोन आला त्यांच्या ते अं, घरनं.
हं. तुमचा नंबर होता का?
त्यांच्या हा नंबर होता त्यांच्याकडे.
तुमचा तुमचा नंबर त्यांच्यापाशी होता, कसला नंबर होता?
ते कंट्रोलरने सांगितलं ना तिथल्या कर्जतचे.
हां, म्हणजे त्यांनी नंबर तुम्हाला सांगितलं आणि फोन आणि तुम्ही आता पिशवी तुमच्या ताब्यात ठेवली, त्यांना परत देणार आहे.
हं. त्यांना देतो. हा, त्यांना परत द्या.
नाव सा नाव सांगा आपलं.
राजेंद्र दादा कांबळे.
ड्रायव्हर कोण आहे?
कवले. कवले.
धन्यवाद पिशवी दिल्याबद्दल आमच्या चॅनलमार्फत.
त्यांचे फोटो काढा, हायवे घ्यावं.
धन्यवाद.
असंच सहकार्य राहू द्या.
अशी इमानदारी ठेवा. धन्यवाद.